जिंदगी में कुछ तो बदलाव हुआ है, तो 100% ये हकदार है हैप्पी न्यू ईयर बोलने का, क्योंकि उनके जिंदगी में कुछ तो नया हो रहा है ना. आपकी जिंदगी क्या चल रही है? लास्ट ईयर जैसे थे वैसे आज है, 4 सालों पहले जैसे थे वैसे आज है. दिन ब दिन अगर आपको अगर इस तरह से अगर अमेजिंग ट्रांसफॉर्मेशन के साथ, पॉजिटिव एनर्जी के साथ जिंदगी बदलनी है ना, तो भाई स्टिकअप रहना है भाई. रॉयल सर, 29 महिने झाले, बरोबर आहे?
Yes sir.
29 महिन्यामध्ये सर, न्यूट्रिशन आणि एक्सरसाइज किती दिवस स्किप केली सर तुम्ही?
सर, 29 महिन्यामध्ये एक लयत लय 10 ते 12 वेळा झाला असेल, ते पण प्रवासामुळे झाला असेल, नाहीतर शक्यतो प्रवास जरी झाला तरी मी स्वतःसाठी अर्धा पाऊण तास दिल्याशिवाय मी स्टार्टअप करत नाही दिवस माझा. आणि असा एक दिवस नाही की न्यूट्रिशन शेक घेतला नाही, कारण न्यूट्रिशन शेकमुळं बॉडीचं चांगलं पोषण झालं सर आणि खूप चांगला रिझल्ट आला मला.
क्या बात है भाई.
आणि आयुष्यभर माझा ब्रेकफास्ट हा सकस संतुलित आहारच असेल सर.
क्या बात है. So thank you, thank you. ये हमारे फाउंडर मेंबर है ये सब लोग. तो यस, अशाच एका मेंबरकडे जाऊयात या. यस, नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
यस, दुसरी बरोबर जॉईन झालेला.
सर, मला या फेब्रुवारीमध्ये 3 वर्ष कंप्लीट होत आहेत.
3 वर्ष कंप्लीट होणार.
Complete होत.
36 महिने, 36 महिने झालं मॅडम या फॅमिली बरोबर जॉईन आहेत. 36 महिने. तर आपण पाहू शकतो आता मॅडमांच्या लाईफमध्ये काय चेंजेस झालाय. यस, सो ह्या 36 महिन्यापूर्वीच्या मॅडम आहेत. दिसतंय तुम्हाला 36 महिन्यापूर्वीच्या मॅडम. मॅडम, काय चेंजेस केला तुम्ही?
तर मी खरं म्हटलं तर माझी लाईफस्टाईल सगळी चेंज केली. त्यावेळे तेव्हा माझं हे 20 केजीचा फॅट लॉस कमी झालेला आहे आणि आज खूप छान मी सुंदर अशी दिसते आणि आहे पण आणि हॅपी पण आहे.
20 किलो वजन कमी केलं मॅडम?
Yes sir.
Madam, 36 महिन्यामध्ये तुम्ही तरुण होत जाताना दिसतायत आम्हाला.
हो सर.
अरे भाई, ये है भाई रॉयल फिटनेस फैमिली, ये है रॉयल फिटनेस फैमिली. ये हो सकता है भाई आपके साथ, ये हो सकता है आपकी जिंदगी में.
Congratulation madam.
Thank you sir.
Okay.
Yes Dawale sir, good morning and happy new year आपको.
हॅपी न्यू इयर सभी को. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षामध्ये आज जबरदस्त सुरुवात झाली. सॉंग शेरिंग सरगडा येथून आहे आणि जवळपास 39 महिन्यापूर्वी मी या रॉयल फिटनेस फॅमिली सोबत जोडलो गेलो होतो आणि माझं जवळपास पहिल्या अडीच महिन्यामध्ये 17 किलो वजन कमी झालं. पण ते वजन कमी करण्यासाठी जसं श्रीकांत सरांनी इतर पार्टिसिपेंटनी सांगितलं, त्यासाठी मी भरपूर प्रयत्न केलेले होते मी देखील, कारण मी जवळपास दिवसभरामध्ये 12 किलोमीटर चालत होतो सर.
सर, 39 महिने झाला तुम्ही या ठिकाणी फॅमिलीबरोबर जॉईन आहेत, तर 39 महिन्यामध्ये तुमचं काय लाईफ चेंज झालंय सर 39 महिन्यात या?
अतिशयोक्ती नाही सर, तर माझं जीवन हे 360 डिग्रीमध्ये चेंज झालेलं आहे. कारण जर तुम्ही जर तो माझा स्क्रीनचा जो म्हणजे स्क्रीनचा जो फोटो मी शेअर केलेला आहे तो जर इथं शेअर केला तर त्यावरून लक्षात येईल की आणि आता जे मी जो दिसतोय तो, कारण माझं स्वतःच <clears throat> 2012 साली ओपन हार्ट सर्जरी झालेली होती आणि त्यावेळेस
सर, तुमचा फोटो आलाय का? फोटो पाठवला तुम्ही?
झूम झालेली होती आणि त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की वजन वाढायला नाही पाहिजे, पण काही चॅलेंजेसमुळे वजन वाढत गेलं आणि त्यावेळेस माझं हालचाल होत नव्हती. ऑपरेशन झाल्यामुळे पूर्ण इथून इथपर्यंत पेन होत होता. हालचाल नसल्यामुळं महिन्याभरात मध्येच 12 किलो वजन वाढलेलं होतं सर. प्रयत्न खूप केले, पण मी thank you म्हणेन रॉयल फिटनेस फॅमिलीला आणि सर्वप्रथम thank you म्हणेन मी माझ्या कोचना, महेश खेडकर सर हे माझे मित्र होते, परंतु त्यांनी मला या रॉयल फिटनेस फॅमिलीची ओळख करून दिली, त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम धन्यवाद मानतो. येस.
हॅलो, सो आजपासून 39 महिन्यापूर्वी सर असे होते, आज सर तुमच्या समोर लाईव्ह आहेत, लाईव्ह. किती किलो वजन कमी केलं सर?
पहिल्या 17 महिन्यामध्ये जवळपास 2.5 महिन्यामध्ये 17 किलो वेट कमी केलेलं होतं सर. आणि नंतर एक 4 kilo weight gain, weight loss केला होता, 74 पर्यंत होतं. आता थोडंसं 1-2 किलो वेट वाढलेलं आहे, परंतु ते वजन कमी कसं करायचं ते मसल गेनसाठी मी
सर ते वजन नाही वाढलं, वजन नाही वाढलं, ते मसल वाढलेत सर. आप स्ट्रॉंग बन रहे दिन ब दिन.
येस येस, मसल सगळ्या प्रकारच्या मसल वाढलेले आहेत, कारण स्ट्रेंथ बघू शकता. मी सुरुवातीला असा वर्कआउट करू शकत नव्हतो, पण आता 2 तास जरी म्हटलं तर एक हार्ट पेशंट 2 तास सलग नॉनस्टॉप वर्कआउट करू शकतो. ही फक्त जादू नाही, किमया आहे ही रॉयल फिटनेस फॅमिलीची आणि ह्या सकस संतुलित आहाराचे सर. मी कधीही न चुकता सकाळचा शेक डेली घेतो आणि संध्याकाळचा शेक देखील दररोज घेतो.
यस, सो अमेजिंग, बहुत बढ़िया, जबरदस्त जबरदस्त सर. तर भाई क्या हो सकता है ना, तो हमारे साथ जुड़े रहेंगे ना, तो हमारे साथ जुड़े रहेंगे नेक्स्ट ईयर तक, तो बॉस आपकी जिंदगी हम बदल देंगे, 100% बदल देंगे, डंके के चोट पे बदल देंगे.
के जो गए उनके भी मैं फोटो दिखा सकता हूं आपको. शायद आए हमारे साथ, आने के बाद में उन्होंने हमें छोड़ा और उन्होंने हमें छोड़ के चले गए. कुछ लोग ऐसे हैं, सुबह का अफर्मेशन करना, वर्कआउट करना, आफ्टर वर्कआउट, पहले तो वर्कआउट के पहले pre workout drink, energy drink, चाय कॉफी नहीं भाई. हेलो, एनर्जी ड्रिंक हमारा चाय कॉफी नहीं, एनर्जी ड्रिंक हमारा अफ्रेश है, वो छोड़ दिया. फिर उन्होंने एक्सरसाइज छोड़ दी. फिर उन्होंने एक्सरसाइज के बाद में हम जो न्यूट्रिशनल लेते हैं वो छोड़ दिया और उन्होंने क्या किया? पोहा शुरू किया, उपमा शुरू किया, इडली शुरू किया, सांबर शुरू किया, दाल बाटी शुरू किया, राइस शुरू किया. उन्होंने अच्छी आदतों को त्याग कर दिया. तो उनकी जिंदगी ना, उनकी जिंदगी अभी फिर से उसी ट्रॅक पे आ गई है. 20 किलो वजन कमी केलं होतं एकदा आणि पुन्हा आता 25 किलो वाढून बसलेत. आता ते हिंडतायत बाजारामध्ये. हम दिखेंगे, इस साइड से आते ना तो वो ऐसे चलते, उस साइड से जाएंगे भाई. अरे, नहीं चेहरा दिखा सकते यार, नहीं दिखा सकते वो चेहरा. याच कॉलवरती, हॅलो, याच कॉलवरती खूप अभिमानाने लोक सांगत होते स्वतःचा अनुभव. मला आयसीयू मध्ये घेऊन गेले होते व्हील चेअरवरती, स्ट्रेचरवरती पुण्याला आणि त्या ठिकाणी मी माझं मणके असे स्लिप डिस्क झालते, अमुक त्रास होता, तमुक त्रास होता. या फॅमिलीवर आल्यानंतर ते त्रास कमी झाले आणि आता पुन्हा ते त्याच जुन्या डॉक्टरच्या व्हिजिट्स करतायत. तो आपको तय करना है भाई, इस नए साल में आपके जिंदगी में क्या बदलाव लाना है आपको. आपको हॉस्पिटल, तुम्हाला हॉस्पिटलची वारी चांगली वाटती का आपली आरोग्याची वारी चांगली वाटती? सकाळी गाण्यावरती डान्स करणं तुम्हाला आवडत नसेल तर wish you all the best. आप हॉस्पिटल जाएंगे और हॉस्पिटल के बेड पे आप वो दुख भरे गाने सुनेंगे, दुख भरे, दुख भरे गाणे. सर, तुम्हाला या फॅमिली बरोबर, वन मिनिट, किती दिवस झाले सर या फॅमिलीमध्ये तुम्हाला?
सर, मी 1 ऑगस्ट 2023 ला जॉईन झालो होतो. मला साधारणपणे 2 वर्ष 4 महिने आणि आजचा पहिला दिवस आहे. सर.
सर, आपला एक फोटो आहे सर तुमचा, तो पिवळ्या नेहरू शर्ट वरती आपण पहिल्यांदा भेटलो होतो मंगळवेढ्यात. तो फोटो आहे का सर तुमच्याकडे?
सर.
ओके. हा. सर, एक फोटो, एक तुमचा एक माझ्याबरोबर एक फोटो होता सर, हम जब पहले मिले थे सोलापुर में.
सर, माझ्या पीसी मध्ये आहे तो, लॅपटॉपला आहे माझ्या तो.
सोलापूर में. ओके, सो सर जिस दिन थे सर, जिस दिन मिले थे.
Yes, sir.
येस सर, काय चेंजेस झाला सर तुमचा या फॅमिलीमध्ये जोडल्यानंतर?
सर, 98, 99.6 किलोचं वजन माझं, लिगामेंट तुटलेला, फिशर सुरू झालेला, किडनी स्टोन माझा रिपीटेड व्हायचा.
Yes sir.
ये हा 29 किती महिने झाला?
सर, 2 वर्ष 4 महिने, आज पहिला दिवस, 4 महिने एक दिवस.
क्या बात है. सो नवीन वर्षाचा संकल्प घेऊन सर जॉईन झाले होते, बरोबर आहे. तर इकडे बघा, सर या ठिकाणी पाठीमागचे 29 महिन्यापूर्वी, सॉरी, 29 महिन्यापूर्वी सर असे होते. हेलो, सो भाई, कौन से सर आपको अच्छे लगते हैं, 29 महीने पहले वाले या फिर अभी वाले? अभी वाले देख सकते हैं. आर्टिफिशियल हसू आणि ते सर विक्ट्री आर्टिफिशियल होती. आज कसं वाटतंय सर?
सर, खूप सुंदर वाटतंय फॅमिलीशी जोडल्यामुळे. सर, मी जवळजवळ 26 किलोचा फॅट लॉस केलेला आहे. फॅट लॉस करणे हा माझा गोल नव्हता सर, कारण माझ्या घरामध्ये 160 किलोची बहीण होती. तिचं ऑपरेशन झालं, ते मला करायचं नव्हतं, म्हणून मी सर 26-27 केजीचा फॅट लॉस केला आणि 7 गोळ्या माझ्या सुरू होत्या, त्या मी दूर केल्या आहेत. Fissure, kidney stone, gout, migraine, acidity आणि मी माझी पूर्ण फॅमिली याच्यामध्ये आणलेली आहे. माझ्या काव्या मॅडम पण टीचर आहे, ती पण जॉईन आहे. आईला मी माझ्या वर्कआउटमध्ये घेतले. माझ्या भाऊजींना आर्मीमध्ये आहेत, ते वर्कआउटमध्ये आहेत. स्वतः ती बहीण ऑपरेशन केलेली, ती वर्कआउटमध्ये आहे. येस, कविता माझी बहीण, विश्वास, सगळे वर्कआउटमध्ये आहेत सर.
येस, सो भाऊ, येस सर, तर सगळेजण पाहू शकतायत, ये हो सकता है भाई आपके साथ. तो सोचो भाई, ये अगर आज ऐसे है तो आने वाले 5-10 साल अगर ये रॉयल फिटनेस फैमिली के साथ अगर जुड़े रहे, इस कॉल के साथ अगर वो जुड़े रहे, तो 10 सालों के बाद में ये कैसे दिखेंगे भाई उनके बॅचमेट के साथ? त्यांचे स्टाफ मेंबरच्या सोबत बरोबर कसे दिसणार हे सगळे लोक? वर्कआउट क्या काम करता है ना और न्यूट्रिशन क्या काम करता है, तो ये काम करता है भाई. हॅलो, या 4 वर्षात कोणाला पण शिंग फुटले नाही, शेपटा आली नाही. आफ्रेश पितोय 4 वर्ष झालो सर, असं होईल सर, तो वो सर, वो आप प्रोटीन लेते ये होगा. अरे भाई, तुमसे तंदुरुस्त हो रहे हम 4 सालों से, ये रिजल्ट है. Yes Tanaji sir, good morning.
Very good morning sir.
Sir, किती दिवस झाले सर या फॅमिली बरोबर जॉईन आहात तुम्ही?
सर, 14 जानेवारीला 4 वर्ष पूर्ण होतात मला.
अरे क्या बात है, ये हमारे फाउंडर मेंबर है. 14 जनवरी को 4 साल कंप्लीट कर रहे सर इस फैमिली में. सर, 4 सालों में क्या जिंदगी बदल चुकी है सर आपकी?
सर, तशी जिंदगी तर माझ्या पहिल्या 4 महिन्यातच बदलली, कारण मी या फॅमिलीमध्ये जॉईन झालो होतो वजन कमी करण्यासाठी आणि वजनाबरोबर जे डिसऑर्डर होत्या, क्रॅम्प येणे, पित्त, नंतर टाचदुखीचा, हे सर्व पूर्ण कमी झालेलं आहे आणि त्यानंतर धुळीची अलर्जी होती, ती सुद्धा कमी झालेली आहे पूर्णपणे आणि आता एकदम फिट आहे सर. आत्ताच 28 तारखेला मी मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता. 10 किलोमीटरचे मॅरेथॉन मी जवळजवळ 66 मिनिटात पूर्ण केली होती.
क्या बात है सर, लय भारी. सर, आज तुम्ही तुमचा स्वतःचा अनुभव या ठिकाणी सांगतायत की येस.
तुम्हाला फोटो शेअर केलाय सर मी माझा.
सर, पहिल्या 3 महिन्यामध्ये 16 किलो कमी केलं होतं. त्यानंतरच्या म्हणजे जे 4 महिन्यामध्ये माझं जवळजवळ टोटल 21 किलोचा फॅट लॉस केला होता सर. मी 68 किलोपर्यंत आलो होतो. माझा ॲडल्ट वेट 73 आहे. त्यानंतर मी 12 किलोचं मसल गेन करून परत मी 73 किलोवर आलेलो आहे.
सो एक्चुअल फिटनेस क्या होता है, वो आपको इस फैमिली के साथ में जुड़ने के बाद में पता चला सर, बराबर है?
Yes sir.
Sir, कितनी उम्र है सर आपकी एज?
सर, माझी आता 37 वर्ष रनिंग आहे.
37 साल के उम्र में सर ने एक्चुअल फिटनेस, वेट लॉस करना, फैट लॉस करना और अगेन मसल गेन करना, ये जाना है भाई. तो भाई, हॅलो पार्टिसिपेंट, पाहू शकतायत, सर असे होते 4 वर्षापूर्वी, आज सर लाईव्ह आहेत. आफ्टर का फोटो नहीं दिखाते हम, बिफोर दिखाएंगे और आफ्टर में प्रेजेंट का इंसान दिखाएंगे हम प्रेजेंट. तो आपकी जिंदगी क्या हो रही है. Thank you sir, thank you.
Thank you sir.